झोप अनियमित असण्याने हा तुमच्या हार्मोन्सवरती कसा इम्पॅक्ट पडतो?
ब्लड प्रेशर वाढणं, कोलेस्ट्रॉल वाढणं, शुगर वाढणं किंवा लिव्हरमध्ये चरबी जमा होणं, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होऊ शकतात. तर याच्यामध्ये साधारण काय, दहा ते पाच किंवा दहा ते सहामध्ये more than one fourth of the time जर तुम्ही जागे आहात तर याला शिफ्ट वर्कर असं मानलं जातं. आपण जरी रात्री कुठे फॅक्टरीमध्ये काम करायला जात नसलो तरी आपण यावेळेस जागा असलो तर ही सगळी रिस्क आपल्यालाही होऊ शकते. म्हणजे काय, रात्री मी चॅम्पियन्स लीग मॅच बघायला जागा असतो तर म्हणजे पण मी फॅक्टरीमध्ये काम नाही करत तर मला शिफ्ट वर्कर डिसऑर्डर नाही होणार का? तर होऊ शकतं. आणि याच्यामध्ये झोपेबद्दल कसं आहे की आपल्याला झोप म्हणजे होमवर्कसारखं वाटतं, मी रात्री नाही केलं तर सकाळी करेन असं वाटतं आपल्याला. तर ते तसं नसतं. झोपेची जी वेळ आहे आणि जी क्वालिटी आहे हे दोन्ही महत्त्वाचं आहे.
ओके.
रात्रीच्या वेळेला आणि चांगल्या क्वालिटीची झोप या दोन्ही गोष्टींचा हॉर्मोनवर खूप परिणाम होतो.